आहे. कोणी आलं आणि चोरांनी काही घेऊन गेलं तरी पत्ता लागायचा नाही. बापरे, एवढं काय वाचून राहिली ग वहिनी तू?
अरे वंस आल्या तुम्ही?
मग लक्ष कुठे आहे?
या या या, बसा.
मी आल्याचं तुझं लक्षात नाही आलं?
नाही वहिनी नाही, माझं लक्षच नव्हतं. बसा बसा बसा, चुकलं.
काही तुझ्या माहेरी पद्धत आहे की नाही की ननद आली की पाया पडावं लागते म्हणून?
हो हो वंस, चुकलं माझं.
असू दे असू दे. काही चहा पाणी काही विचारशील की नाही? मी एवढ्या लांबून आली, घशाला कोरड पडली आहे माझ्या.
हो हो हो, आणते ना, आणते, चहाही आणते, चहाही आणते, पाणी आणते, हो आणते ना.
तेव्हा मागितल्यावर आणशील की काय?
घ्या वंस पाणी.
बापरे, फक्त पाणी मागितलं होतं मी, चहा पण घेऊन आली.
हो,
फार हुशार झाली तू तर.
अरे तुम्ही थकला असाल ना इतक्या लांबून आल्या तर.
काय काय फिक्कटच चहा गेला हा. माझा भाऊ साखर आणतो ना की त्याच्यातली ओढून माहेरी पाठवतेस की काय?
नाही ना वंस, मी साखर टाकली ना त्याच्यामध्ये.
आता हा माझा झोरा इथेच पडला राहील की घरात नेऊन ठेवशील की नाही? बस बस झालं, रडण्याचं नाटक नको करू. काही म्हटलं की रडायलाच येते. आणि दादा तो चुगली करशील नाही तर घेऊन जातो झोरा आतमध्ये.
हो ठेवते ना, नेऊन ठेवते आतमध्ये.
बरं, मी आता माहेरी आलेली आहे, माझ्या मैत्रिणींना भेटून येते. स्वयंपाक चांगला करशील ना?
हो एकदम.
की या चहासारखा पानसट करशील?
नाही नाही, एकदम मस्त स्वयंपाक करीन, झक्कास करीन स्वयंपाक.
चांगला स्वयंपाक केला चवदार तर मी जेवेल, नाही तर ही मी चालली.
नाही वंस, छान करीन एकदम.
रिश्ता वही.
ही सोच नाही.
भैया कोण? रेखाताई. हे कशा आहात तुम्ही? बस थोडंसंच काहीतरी काम करत होते.
अगं नको, चल किचनमध्ये काय करते?
अरे तुम्ही आत्ताच तर आल्यात, चहा पाणी काहीतरी घेऊया ना.
असू दे ग. आई, आई कुठे गेली? आई, ए आई, आमच्याकरता चहा आणि नाश्ता कर हं. आम्ही इथे हॉलमध्ये बसणार आहे.
कशा आहात ताई?
बस एकदम मजेत. कशी गेली तुझी दिवाळी?
खूपच छान गेली हा.
म्हणजे थकली असेल गं?
थोडंफार.
झालं बाई, आता ह्या बसल्या दोघी गप्पा मारत. आता सगळे कामं पडले माझ्यावर.
आणि काय ग, आता मी माहेरी आली, मग तू आता काय करणार? काही प्लॅनिंग आहे का तुझं?
शॉपिंगला जायचं आपण? नक्की. पण मला आधी सांगा, माझा परफ्यूम आणलाय तुम्ही?
परफ्यूम? हो, तू सांगितलं आणि मी आणणार नाही असं होईल का?
छान. अरे वा, आणि ताई तुमची पर्स पण खूप छान आहे, मला खूप आवडली.
अच्छा, ही आवडली तुला?
हो.
मला वाटलंच होतं, अशा मी दोन घेतल्या आधीच, सेम कलर.
Thank you. तुम्ही किती छान लाड करता हो माझा, अगदी माझ्या मोठ्या बहिणीसारख्या.
नाहीतर काय, अगं या माझ्या माहेरामध्ये मी मुलगी म्हणजे अभिमान आहे आणि तू म्हणजे या माझ्या माहेराची शोभा आहे. आणि तुझ्याचमुळे भविष्यातही मला माझं माहेर असंच राहू दे, याकरता आपलंच प्रेम असू दे.
या या वंस घर तुमचं, हो घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, हो घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. आपण दोघी बाजारात जाऊ, डाळ आणि तांदूळ घेऊन येऊ.
खिचडी मी करते,
तूप तुमचं, हो तूप तुमचं, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, हो घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. आपण दोघी सिनेमाला जाऊ, इंटरवलमध्ये समोसा खाऊ. किती भरणं तुमचं, कारण नाही मला जायचं. या या वंस घर तुमचं, हो घर तुमचं, कारण नाही मला जायचं. आपण दोघी कुठं जाऊ, लोणावळा खंडाळा फिरून येऊ. पेट्रोल भरा ना गाडीत, हो गाडीत, कारण नाही न लाजायचं. या या वंस घर तुमचं, हो घर तुमचं, कारण नाही न लाजायचं. रिश्ता वही सोच नहीं.